धनंजय मुंडेंवर टीका करताना विजय वडेट्टीवार यांची जीभ घसरली, वाद पेटणार. कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्यावर टीका करताना राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांची जीभ घसरली. राज्यातील शेतकऱ्यांना दुष्काळाच्या संकटात सोडून कृषीमंत्री परदेशात जातात कसे? तुम्ही झक मारायला मंत्री झालाय का? अशी टीका विजय वडेट्टीवार यांनी धनंजय मुंडे यांच्यावर केली. बियाणे मिळत नाही, शेतकरी एवढ्या उन्हात रांगा लावतोय, घामानं हैराण झालाय, शेतकऱ्यावर इतकी संकटं असताना हे बाहेर जातात कसे, असा प्रश्न मला पडतो. तुमच्या विभागीय बैठकीला मंत्री उपस्थित राहणार नाहीत, मग तुम्ही झक मारायला मंत्री झाला का, की फक्त टक्केवारी घेण्यात तुम्ही व्यग्न आहात? तुम्हाला जेवढं लुटायचं तेवढं लुटा, असं वडेट्टीवार म्हणाले आहेत. त्यामुळे वडेट्टीवारांच्या या टीकेला आता धनंजय मुंडे काय उत्तर देतील याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.
तुम्ही शेतकऱ्याकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलला आहे. त्यांना पीक विमा मिळाला नाही, अवेळी पाऊस आला, मधामध्ये गारपीट झाली, त्या नुकसानीचे पैसे मिळाले नाही आणि आता तर दुष्काळाने होरपळून निघताना पूर्णतः बगीचे सगळे फळबागांचे पूर्णतः उद्ध्वस्त झाले, त्यांनाही मदत नाही. म्हणून आम्ही म्हणालो की पूर्णतः शेतकऱ्यांचं कर्जमुक्त झालं पाहिजे, वीज बिल माफ झालं पाहिजे, नवीन कर्जाची त्वरित जुन्या कर्जाला स्थगिती देऊन नवीन कर्ज दिलं पाहिजे, रोजगार हमीच्या कामांना तातडीनं निकष शिथिल करून सुरू केलं पाहिजे आणि याची परवानगी लवकरात लवकर, एका दिवसातही परवानगी मिळेल. पण मुख्यमंत्री गावाला जाऊन आहेत, 3 दिवस झालेत, कृषीमंत्री परदेशात थंडी हवा खायला गेलेत आणि शेतकऱ्याला बियाणा उपलब्धतेसाठी आज नाही लाईनीमध्ये उभं करून या 45 डिग्री टेम्परेचरमध्ये, 47 डिग्री टेम्परेचरमध्ये शेतकऱ्याला बियाणासाठी लाईनीत उभं करण्याचं पाप करताय. तुम्ही पाहिला असाल, पुण्यामध्ये रिंग रोडचे टेंडर झाले, 36% ते 45% अबाऊ टेंडर झाले आणि त्या पॅकेज वाटपामधून तीनही नंबर 1 आणि नंबर 2, नंबर 3मध्ये सध्या भांडणं सुरू झाले. आम्हाला एवढे पॅकेज पाहिजेत, त्यांना दुसरे एवढे पॅकेज पाहिजेत. केवळ हे टेंडरसाठी मरमर करणारी सत्ताधारी झालेले आहे. सामान्य आणि गरीब माणसाचं देणं घेणं यांना काही राहिलं नाही. शेतकऱ्याचं सोयरसुतक नाही. शेतकरी उद्ध्वस्त होताना यांना मात्र कुठेही त्यांना मदत करावीशी वाटत नाही आणि हे सांगतात की आता आचारसंहिता आहे, आम्ही काही करू शकत नाही. मंत्र्यांचे विभागीय बैठका होतात, मंत्री गैरहजर राहत नाहीत. आता खरं तर या हंगाम सुरू होण्याच्या पूर्वी विभागीय पातळीवरच्या बैठका होणे अपेक्षित होतं. आचारसंहितेची निवडणूक संपली 20 तारखेला, आता सुरू करण्याची आवश्यकता होती 8 दिवसात. चारा उपलब्ध आहे की नाही, पाणी उपलब्ध आहे की नाही, बियाणे आहेत नाही, खताचं काय स्थिती आहे, पीक पेरायची परिस्थिती कशी असणार, हे विभागीय बैठका, जिल्हावाईज बैठका घेऊन नाही आणि शेतकऱ्याला कुठेही मदतीचा पत्ता नाही. केवळ आम्ही पंचनामे करायचे आदेश दिलेत एवढं सांगून हे मोकळे होत आहे. अरे पंचनामे करून उपयोग काय, जोपर्यंत त्यांना थेट मदत मिळत नसेल.
तर त्या पंचनाम्याचा उपयोग काय? कारण मागचे 3 वेळाचे पंचनामे यावर्षीचे त्यांचा 1 रुपयासुद्धा या सरकारने दिलेला नाही, अशी अवस्था आहे. तो किती सक्सेस झाला हाही प्रश्न येतो आहे. साधारणतः सरासरी 600 650 मिलीमीटर पाऊस पडतो, यावेळेस 430च्या आसपास मिलीमीटर पाऊस पडलेला आहे. आणि अशा स्थितीमध्ये मागच्या वर्षीच्या तुलनेत 200 मिलीमीटर पावसाची नोंद कमी झाली असताना वेळीच उपाययोजना केली असती, परंतु शिता वाटपामध्ये, टेंडर वाटपामध्ये, निवडणुकीमध्ये हे मात्र मशगूल राहिलेत, भांडत राहिलेत आणि शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडल्यामुळे आज शेतकऱ्यांची अशी दयनीय अवस्था झाली आहे. याला हे सरकार जबाबदार आहे हे आता.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.